प्रथम मी जनतेचे आभार मानते. त्यांनी आम्हाला उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे, कारण माझे यामागे माझ्या वडिलांची मेहनत आहे. खूप वर्षापासूनची त्यांची मेहनत आणि नामदार साहेबांच्या विकास कामांवरती हे आमचा विजय झालेला आहे. तो असा तसा विजय नाही, तर प्रचंड बहुमताने लोकांनी आम्हाला, जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आमची सीट ही 286 मतांनी लागलेली आहे. त्यासाठी जनतेचे मी खूप आभारी आहे.
काय सांगाल, आज आपली मुलगी विजयी झाली, कशा पद्धतीने बघताय? संपूर्ण मतदारांचे कसे आभार मानताय? मंत्री महोदयांच्या याच्यामध्ये आपण आज जिंकलेला आहात, कसं बघताय?
ही सावर्तिक निवडणूक लढत असताना नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ही जी निवडणूक मला ही नवीन होती. मला 30 वर्षानंतर मी बदल करून आज पहिल्यांदाच मी धनुष्यबाणावर निवडणूक लढलो. परंतु माझ्या जनतेने, सर्व पक्षांनी एकत्र होऊन मला सहकार्य केलं, माझ्या मुलीला सहकार्य केला. तर आता जवळजवळ 2000चे फरक, 2000 पुढंच माझी सीट लागलेली आहे. तेव्हा माझ्या संपूर्ण जनतेचे, संपूर्ण बहुजन समाजाचे मी आभार व्यक्त करतो आणि मुस्लिम बांधवांचे माझे आभार व्यक्त करतो. मुस्लिम बांधवांनी मला भरभरून मला यश दिलेलं आहे. मी सर्वांचे आभार मानून सर्वांना धन्यवाद देतो.